नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा पवार, अजितदादा बारामतीमध्ये जिथे राहतात, बारामतीमध्ये त्या घरापुढे लिंबू मिरची असं सापडल्यामुळे सध्या तिथे खळबळ आहे. अजितदादा हे बारामतीमध्ये सहयोग सोसायटीमध्ये राहतात. सहयोग सोसायटी, त्या सोसायटीच्या गेटजवळ आज सकाळी त्या भागातल्या लोकांना असं आढळलं की तिथे गेटजवळ लिंबू आहे, मिरची आहे, काळं कापड आहे, पूजेचं साहित्यही सापडलं. त्यामुळे हा काय प्रकार आहे? भानामतीचा प्रकार आहे का, की काही काळी जादू काय करणी वगैरे काय असा काही प्रकार आहे का? शहरी लोकांमध्ये म्हणजे खळबळ आहे. निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे आता नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या आहेत, 2 डिसेंबरला निवडणूक आहे नगर परिषदेची, त्या निवडणुकीच्या तोंडावर हा प्रकार घडला आहे आणि तोही अजितदादा राहतात त्या घरासमोर घडलेला आहे. त्यामुळे हे नेमकं कोणाचं काम आहे, कशासाठी केलं आहे, हे म्हणजे लोकांमध्ये चर्चेचा विषय आहे. चर्चेत आहेच, पण लोकांमध्ये भीतीसुद्धा आहे, संशयसुद्धा आहे की हे असं हे कसं कशाकरता केलं असावं वगैरे वगैरे, कोणावर केलं असावं, दादावर काही जादूटोणा सुरू आहे का वगैरे. लोकांमध्ये भीती आहे. काहींना हा राजकीय कट वाटतोय की काहीतरी कट आहे कोणावर, नाहीतर सकाळी सकाळी तिथे गेटजवळ लिंबू मिरची कशाला सापडायची, काय आवश्यकता आहे? दादा आणि लिंबू मिरची काही संबंध नाही, पण तिथे ते सापडलं आहे. विशेष म्हणजे या घटनेची पोलिसांनी सुद्धा नोंद घेतली आहे. पोलीसही आले होते, पोलिसांनी नोंद घेतली आहे. आता अंदाज असा आहे की तिकीट मिळावे यासाठी कोणी हे काम केलेलं दिसत आहे, किंवा मला तिकीट मिळावं किंवा समोरच्याचं तिकीट कापलं जावं, समोरच्याचं तिकीट कापण्यासाठी हा प्रकारही होऊ शकतो.
पण हे जे काही घडलं आहे ते बारामतीमध्ये पहिल्यांदाच घडलेलं आहे, त्यामुळे चर्चा आहे. बारामती याआधी लिंबू मिरची कधी झालंच नाही इथे. म्हणजे अजितदादा आणि अजितदादा चालायचे सर्व. यावेळी पहिल्यांदा हे असं लिंबू मिरची आढळते आहे. बारामतीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी जोरदार टक्कर आहे. पवार विरुद्ध पवार असा सामना आहे. 3 महिन्यापूर्वी अजितदादा राष्ट्रवादीतून बाहेर पडले, काकाला सोडलं दादाने आणि काकाच्याच पक्षाचा ताबा घेतला. म्हणजे सध्या 2 राष्ट्रवादी आहेत, काकाची राष्ट्रवादी आणि पुतण्याची राष्ट्रवादी. तर या नगर परिषदेच्या निवडणुकीत म्हणजे बारामती नगर परिषद निवडणुकीत पवार विरुद्ध पवार असा संघर्ष सुरू आहे. पवार विरुद्ध पवार म्हणजे बारामतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी अजितदादांनी आपला उमेदवार जाहीर केला आहे. सचिन सातव असं या उमेदवाराचं नाव आहे. दादांनी आधीच जाहीर करून टाकला आहे. भाजपने तिथे उमेदवार दिला आहे. म्हणजे महायुती महायुती करतात, पण महायुतीमध्ये महाबिघाडी आहे. भाजपने तिथे उमेदवार दिला आहे बारामतीमध्ये नगराध्यक्षपदासाठी आणि तिथं दादाच्या विरोधात दिला आहे. त्याचं नाव आहे, तो सांगवाला आहे, गोविंद देवकाते. आज महाविकास आघाडीसुद्धा आपला उमेदवार देईल, महाविकास आघाडी हे OBC card चालवेल असं चर्चा आहे तिकडे. एकंदरीतच अजून तर जिल्हा परिषद निवडणूक बाकी आहे, महापालिका निवडणूक बाकी आहे. साध्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी इतकी मारामार सुरू आहे आणि प्रचंड राजकारण सुरू आहे. आता नगरपालिकेच्या अध्यक्ष, नगरपालिकेच्या गावात एवढं राजकारण आहे, तर मग जिल्हा परिषद जिल्ह्याच्या गावात किती भयंकर राजकारण असेल आणि महापालिकेसाठी काय भयंकर असेल, कल्पनाच करवत नाही. पण हे सुरू आहे. म्हणजे महायुती ज्याला म्हटलं असलं तरी महायुती काही इकडे महायुती नाही सुद्धा नाही, तिकडे महाआघाडीसुद्धा नाही. सर्व आघाड्या आणि युत्या तुटफूट झालेली आहेत. लोक आपापल्या पद्धतीने गणितं जुळवत आहेत, समीकरण जुळवत आहेत आणि आपापला मित्र आणि आपापला शत्रू स्वतःच शोधत आहे.
त्यामुळे या निवडणुकीत शत्रूच आपसात, शत्रू मित्रासोबत बसलेले दिसतील आणि मित्र शत्रू झालेले दिसतील. या निवडणुकीचे निकाल फार धक्कादायक राहणार आहे. 2 डिसेंबरला मतदान आहे आणि 3 तारखेला निकाल आहे. काय होणार? बारामतीकर पुतण्याला डोक्यावर घेणार की काकाला? कॉमेंट करा. नमस्कार.